संजय आंबुलगे, राहणार देवणी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. नरगिस दत्त महिला व्होकेशनल ज्युनियर कॉलेज देवणी येथे अस्तित्वात आहे, मान्यता आहे, परंतु कॉलेज अस्तित्वात नाही इथं देवणीमध्ये. इमारत नाही, इमारत नाही, काहीच नाही इमारत आहे. बोगस कॉलेज दाखवून सनी सुटकेसमध्ये कागदोपत्री चालते. हे कौशल्य विकास शिक्षण विभागाकडे येते सर आणि जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यक्रम क्रीडा स्कूलमध्ये यायचं ऑफिस. आणि हे पहिलं आहे, सदरील कॉलेज अस्तित्वातच नाही साहेब तिथं. सदरील MCVC college बॅगमध्ये कागदोपत्री चालते. आणि तिसरा, या MCVCवरील रिक्त जागा नेमलेल्या या जागा बोगस व खोट्या कागदोपत्री आधारे लिपिक हमाल भरती आहे सर. आणि कर्मचारी येत नाहीत, यांचे निलंबन करा. MCV विद्यार्थी नाहीत तरी कर्मचारी पगारी चालू आहेत. अध्यक्ष, सचिव यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. MCVC college अस्तित्वात नसल्यामुळे 2001 पासून 2025 पस्तर किमान 20 कोटीपेक्षा जास्त शासनाला वेतन अनुदान अपहरण केल्याचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक यांच्यावर 420 आर्थिक घोटाळ्याबाबत गुन्हा दाखल करावा.